खरं तर तुम्ही ज्या लोकांवर बोलत होतात ना, त्यांच्यावर बोलून आपला वेळ वाया घालणं हे माझ्यासारख्या बाहेरून आलेल्या वक्त्याला अजिबात परवडणार नाही. अरे कुठे जयकुमार भाऊ रावल आणि कुठे हे आंडू पांडू गांडू? हं? शेवटी एखाद्याला नशिबाने मोठं पद जरी दिलं तरी तो त्याची अवकात शेवट दाखवत असतो. आणि म्हणून ज्यांची अवकात झाडू मारण्याची होती ते पुन्हा आयुष्यात झाडूच त्यांच्या हातात भेटेल, याशिवाय दुसरा पर्याय नाही. वाईट माणसं दूर गेल्याचं वाटत नाही हो, गद्दारीचं वाईट वाटतं. म्हणजे दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस आणि त्याआधी दोन हजार चार, वीस वर्षापासून मी जयकुमार भाऊंच्या विधानसभेच्या, जिल्हा परिषदेच्या, नगरपालिकेच्या प्रचारासाठी येतो. मी पक्षाचा कार्यकर्ता आहे, तीस बत्तीस वर्ष मला झाली. पक्षाने फार सन्मानाचं पद दिलं नसेल, पण जनतेच्या मनात आणि हृदयात जो सन्मान आहे ना, ज्यांना पद मिळालं त्यांनाही कधी मिळालं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जो सन्मान सरकार साहेब रावल माझ्या पित्या समान असलेले आणि जयकुमार भाऊंची आई जेव्हा काल तोंड भरून बोलल्यात की सगळे भाषण ऐकले, संजय भाई आपका भाषण बहुत दिल को मेरे बहुत अच्छा लगा, हे बक्षीस आहे आमचं. काहीच मिळालं नाही तरी जयकुमार भाऊंसाठी चौथी पंचवार्षिक आहे, सातत्याने प्रचार करतोय. आणि ज्याला शिपायाचं थेट राजाश्रय दिला, राजकीय सन्मान दिला, जिल्हा परिषदेचं उपाध्यक्ष केलं, तो गद्दार करून गद्दारी करून बाहेर गेला. अरे या मतदारसंघाची जनता फार सुज्ञ आहे. पूर्वी या मतदारसंघाचा जर विचार केला तर एक परंपरा होती की एकदा निवडलेला आमदार दुसऱ्यांदा कधीच रिपीट होत नव्हता. बरोबर आहे का काका? पण या परंपरेला मोडीत काढलं ते एका कर्तृत्ववान नेत्याने, त्याचं नाव आहे जयकुमार भाऊ रावल.
दोन हजार चारला ते निवडले. अरे ठरवलं असतं तर विदेशात शिक्षण घेऊन, उच्च शिक्षण घेऊन आलेला हा माणूस युके मध्ये, आणि युनिव्हर्सिटी पण कोणती, जगातल्या सगळ्यात श्रीमंत लोकांची मुलं जिथं शिकतात, केवळ पैशाने नाही मेरिटवर, अशा युनिव्हर्सिटीतून डिग्री घेतली. ठरवलं असतं राजघराण्यात जन्म झालेला आहे, सरकार साहेबांच्या आणि त्या मात आपल्या आई नयनकोर ताई यांच्या घरात एकुलता एक मुलगा, एकच संतान. ठरवलं असतं तर विदेशात राहिलेला माणूस, ऐश्वर्य संपन्न जीवन जगलेला माणूस, जो जन्मता सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेला होता, मुंबईत एखादा उद्योगधंदा सुरू केला असता, एखाद दोन चार इंडस्ट्री टाकल्या असत्या, करोडोने अरबो रुपये कमवले असते आणि आज अनिल अंबानी, मुकेश अंबानी आणि अदानीच्या लाईनीत जाऊन बसले असते. पण एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव साली या माणसाने जेव्हा डिग्री घेतली आणि जेव्हा ते दोंडाईच्याला आले, शिंदखेड्याला आले, त्यांनी बघितलं की या मतदारसंघाचा दुष्काळाचा कलंक जो वर्षानुवर्ष लागलेला आहे, हा कलंक जर मला पुसायचा असेल तर मला जनतेचा सेवक म्हणून काम करण्यासाठी उतरावं लागेल. कुठल्या वयात? वय वर्ष फक्त त्यावेळेस सत्तावीस, ज्यावेळेस ते पहिल्यांदा दोंडाईच्या नगरपालिकेमध्ये नगरसेवक बनले. आणि त्याच वेळेस आमचे दिवंगत नेते, भारतीय जनता पार्टीच्या सगळ्यात हुशार चाणक्य म्हणून राजकारणात ज्यांना ओळखलं जायचं, ते स्वर्गीय प्रमोदजी महाजन आणि जयकुमार भाऊंची भेट झाली धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले असताना. आणि त्यावेळेस हिऱ्यांची पारख करणारा हा जवाहीर स्वर्गीय प्रमोदजी महाजन यांनी हेरलं, चेहऱ्याने बघितलं की हा तरुण निश्चित काहीतरी करण्याची याच्यामध्ये धमक आहे, हा या शिंदखेड्याचं उज्ज्वल भविष्य ठरू शकतो. आणि म्हणून थेट त्याला दोंडाईच्या आणि शहाद्याची सुरुवातीला असणाऱ्या विधानसभेची उमेदवारी दिली आणि वयाच्या एकोणतीसव्या वर्षी तुमचा हा तरुण नेता पहिल्यांदा विधानसभेचा आमदार झाला.
चौथी टर्म आहे भाऊंची, पाचवी. तीन टर्म तर मी लगातार प्रचार करतोय काका. अरे काय झपाटून काम करतो हा माणूस. बघा, राजकारणात तरुण वयात सत्ता आणि ऐश्वर हे जर दोघं असलं ना तर शंभर टक्के लोकांचं पाऊल चुकतं, पाऊल चुकतं. आणि त्यात विदेशात राहिलेला माणूस. मुंबई शहर कसं आहे तुम्हाला माहित आहे, रात्री काय चालतं, बांस डा-, डान्स बार वगैरे वगैरे, ते सगळं माहित आहे तुम्हाला. पण सत्ता आणि ऐश्वर या दोघाही गोष्टी अल्प वयात, तरुण वयात मिळाल्यानंतर सुद्धा या तुमच्या नेत्याचं चारित्र्य इतकं शुद्ध आहे, बेदाग आहे की कोणी माईचा लाल विरोधक त्याच्या चारित्र्यावर शिंतोडे ओढू शकत नाही. साधी गोष्ट नाहीये. कधी कधी तर मला असं वाटतं की काय हा माणूस, म्हणजे पत्नी सुद्धा राजघराण्यातली आहे, उचेहरा, ते मैहर डिस्ट्रिक्ट शारदा माताचं, यांच्या सासरे राजा आहेत, मंत्री आहेत मध्य प्रदेश सरकारमध्ये. अरे त्या माऊलीला सुद्धा, पत्नीला सुद्धा वेळ देत नाही हा माणूस, जनतेसाठी झटतो. जेवढा दिला पाहिजे तेवढा वेळ दिला जात नाही. परंतु पहिल्यांदा या मतदारसंघाची जनता, या रयतेची सेवा हे माझं कर्तव्य आहे असं समजणारा नेता या महाराष्ट्रात जर कोणी असेल तर त्याचं नाव आहे जयकुमार भाऊ रावल. काय अवस्था होती हो आपल्या मतदारसंघाची. अरे शेतीला जाऊ द्या, पिण्यालाही पाणी मिळत नव्हतं, पाण्यासाठी लोक तरसत होते, रस्ते धड नव्हते, कुठलाच विकास झालेला नव्हता. सरकारी कार्यालयांची, सरकारी दवाखान्यांची अवस्था इतकी वाईट होती. पण या माणसाने विकास केला, इतका विकास केला की प्रत्येक वेळेस जास्त मतांनी निवडून येणं साधी गोष्ट नाहीये बरं का, तुम्हाला सांगतो. आणि जातीपातीच्या विषारी राजकारणात तर अजिबात नाहीये. पण शिंदखेडा मतदारसंघाची जनता सुज्ञ आहे. खरं म्हणजे तुम्हाला मी सॅल्यूट केला पाहिजे, वंदन केलं पाहिजे की तुम्ही जातीच्या विषारी राजकारणाला बळी न पडता जयकुमार भाऊ हा खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून, शिलेदार म्हणून त्यांना तुम्ही डोक्यावर घेतलेलं. नारायण भाऊसाहेब, एखाद दोन भडवे गेले तर काय झालं?
अरे निष्ठावंत शिलेदार, हा शेकडो कार्यकर्त्यांचा ताफा, या जनतेचा आशीर्वाद जोपर्यंत जयकुमार भाऊंच्या पाठीशी आहे, कोणत्या माईचा लाल त्यांना पराभूत करण्याचं स्वप्नही बघू शकत नाही. लक्षात ठेवा. तर संदीप दादा माझे मित्र आहेत बरं का चांगले. मला तर त्या माणसाची क्यू याच्यासाठी येते की दरवेळेस पाच दहा कोटी रुपयात चोळला जातो, कर्जबाजारी होऊन जातो, गायब होऊन जातो बिचारा. यांनाही कोणीतरी बकरा हवा असतो. तो बिचारा प्रत्येक निवडणुकीत प्रॉपर्टी विकतो आणि त्याच्यासोबत फिरणारे नव्या गाड्या घेतात, घरं घेतात, प्लॉट घेतात. हो श्याम सनेर, अरे डमी उमेदवार उभं करायची आम्हाला गरजच नाहीये. आणि तुम्हाला सांगतो, जातीच्या राजकारणात जर तुम्ही अडकले ना तर या महाराष्ट्राच्या राजकारणात ज्याचं उज्ज्वल भविष्य आहे, ज्याला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी नावानिशी ओळखतात, ज्यांचे थेट देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंगशी संबंध आहेत. काल मी बघितलं अमित शहांनी त्या ग्रीन रूम मध्ये ज्या भाषेत चर्चा केली ना, जो संवाद साधला, त्या ठिकाणी मी सॅल्यूट केलं जयकुमार भाऊला. गृहमंत्री कुठल्या भाषेत त्यांच्याशी बोलतायत की जयकुमार जी, धुलिया जिले के पांच के पांच सीट चुनकर लाइए, आप नेता हो, आप सबसे बड़े नेता हो, आपके जीत की मुझे परवाह नहीं है. इस जिले में चार जो दूसरे उम्मीदवार है वो आपको चुनकर लाना है. मैं जैसे देश का होम मिनिस्टर हूं, मैं आपको महाराष्ट्र का होम मिनिस्टर बनाऊंगा. अरे एवढी उंची तुमच्या नेत्यांनी गाठलेली आहे. देवेंद्र फडणवीस माझेही मित्र आहेत वैयक्तिक हा, आणि मी डांबरटपणा कधी राजकारणात करत नाही, खोटं कधी बोलत नाही. बावीस जुलै त्यांची जन्मतारीख आहे, बावीस जुलै माझी पण जन्मतारीख आहे. साल पण सारखं आहे. बावीस जुलै एकोणीसशे सत्तर त्यांचा जन्म आहे, बावीस जुलै एकोणीसशे सत्तर माझा जन्म आहे. कधी कधी मी त्यांना चेष्टेने म्हणतो की साहेब, तुमचा आणि माझा जन्म एकाच दिवसाचा आहे, पण तुम रथ पर हो, हम पथ पर है.
पण तुम रथ पर हो, हम पथ पर है, लेकिन एक बात नक्की है की तुम्ही जनतेच्या हृदय सिंहासनावर आहात आणि मी पण जनतेच्या हृदयावर साम्राज्य गाजवतो. माझ्या बोलण्यातनं, माझ्या वागण्यातनं, माझ्या कमिटमेंटनी. आणि म्हणून मी एक पत्रक लिहिलं, ते वाचा. जयकुमार भाऊंचे अत्यंत जवळचे जे टॉप फाईव्ह मित्र आहेत महाराष्ट्रात, त्यात तुमच्या या नेत्याचं नाव आहे जयकुमार भाऊ रावल, अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून. जर फडणवीस साहेबांना कोणी आवडत असेल, हे मंत्रीपद आत्ता मिळालं नाही हा विषय जाऊ द्या, ठरवलं असतं हा माणूस केवळ मंत्रीपदासाठी जर खाली आला असता ना तर मिळालं असतं. पण तीन पक्षांचं सरकार आहे, पक्ष अडचणीत आहे, नेता संघर्षात आहे, त्याला वेठीस धरायचं नाही. ब्लॅकमेलिंग राजकारणात जयकुमार भाऊंनी कधीच केलं नाही. पण तुम्हाला सांगतो, येणारा काळ या शिंदखेडा तालुक्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी जयकुमार भाऊंना विक्रमी मतांनी विजयी करणं हे तुमचं कर्तव्य आहे. अरे काय, माझा डायलॉग काल खूप फेमस झाला. जो तुतारीचं चिन्ह घेऊन उभा आहे त्याने साधी मुतारी बांधली नाही म्हटलं कुठे, बरोबर आहे ते? आणि ज्या माणसाचं कर्तृत्व एवढं अफाट आहे, अरे जामफळ धरण चोवीसशे कोटीचं धरण आहे ते, महाराष्ट्रातून सगळ्यात जास्त ताकद ते धरण मंजूर करण्यासाठी जर कोणत्या नेत्याने वापरली असेल तर त्या नेत्याचं नाव आहे आमदार जयकुमार भाऊ रावल. शंभर गावं तुमचे शिंदखेडा तालुक्यातले इरिगेटेड होणार आहे, पाण्याखाली येणार आहेत. शेतीची जमीन ती बारमाही वाहणारी तुमची काय बुराई. मैं तो कभी कभी बोलता हूं कि जिसने बुराई को बारमाही की उसकी बुराई करते समय शर्म लगना चाहिए तुमको. हा? अरे सिं शिंदखेड्याचं ते बॅरेज तापीचं कामांची यादी तर एवढी आहे ना, आचारसंहितेचा कॅमेरा आहे समोर, एवढी यादी मला वाचून दाखवता येईल. कर्तृत्वाचा आलेख इतका उंच आहे या नेत्याचा, या माणसाचा, की हे पासंगालाही पुरत नाही कोणी. हा, अरे सगळे मिळून जरी यांनी एक उमेदवार दिला असता ना तरी सुद्धा यांचा टाळा नव्हता.
तुम्ही काळजी नका करू हो. तुम्ही उमेदवार आहेत का? तुम्हाला कोणावर केस होणार नाही. कसाले बाहेर राहणार तुम्ही? आणि भाऊ मला बोलले ते मी बोलत नाही. अरे घाबरू नका. कोणीतरी त्या ठिकाणी बोललं रात्र वैऱ्याची, कसली वैऱ्याची? अरे दुश्मन बी ना तो बी ताकदीचा, तो बी मर्द पाहिजे झाला. हे असे गांडू दुश्मन काय घाबरतो? आणि म्हणून सांगतो, जयकुमार भाऊ हा माणूस, हा नेता. अरे आम्ही धुळ्याहून येऊन मला तर कुठलंच पद दिलं नाही अजून. माझा कधी राग आहे का? अरे माझा जाऊ द्या, मला राजकारणात माझी महत्वाकांक्षा सफल झाली नसेल, पण म्हणून काही जयकुमार भाऊसाठी मी यायचं नाही. अरे काहीच न मिळता मी इमान इतबारे जयकुमार भाऊंचा प्रचार करतो. अरे तुला तर सगळं काही दिलं रे हो गद्दार. रिक्षामध्ये फिरण्याची लायकी नाही, तू साठ लाखाच्या गाडीत फिरतोय. इतकं तर वाईट राजकारणात कोणी या स्तराला जाईल. अरे जातात लोक, विरोधात जातात, पण ज्याला मातीतनं उचलून थेट सिंहासनापर्यंत पोहोचवलं, राजाश्रय दिला, अशा लोकांनी प्रामाणिक राहिलं नाही तर जनता त्यांना त्यांची जागा दाखवते, लक्षात ठेवा. एक गोष्ट मला बोललीच पाहिजे, कारण ज्या पक्षाचे उमेदवार आपल्या विरोधात उभे आहे त्या पक्षाच्या नेत्याविषयी तर मला थोडंसं बोललं पाहिजे, त्याच्या नियतविषयी, नीतीविषयी. आणि या महाराष्ट्रात नारायण भाऊसाहेब दोन म्हातारे चगून गेले चौऱ्याऐंशीच्या वयात. आणि याची देही याची डोळा डॉक्टर हेमंत देशमुखांना फक्त जयकुमार भाऊंचा गुलाल पाहण्यासाठी देवाने जिवंत ठेवलेलं, फक्त गुलाल. आणि दुसरे आमचे शरद पवार. आता पवार साहेब म्हणतात की महाराष्ट्र माझ्या हातात द्या. काय म्हणे, मी चेहरा मोहरा बदलून दाखवतो. अरे आपला खुदचा स्वतःचा चेहरा मी वैयक्तिक टीका करत नाही, त्यांच्या ज्येष्ठत्वाचा कायम मी सन्मान केलेला आहे. पण ज्या जातीयवादाच्या वल्गना आणि विषारी चर्चा जी तुम्हाला ऐकायला येते ना, जी जहरी चर्चा, या जातीपातीच्या राजकारणाला या महाराष्ट्र भूमीमध्ये ते बीज जर कोणी रोवलं असेल तर त्या नेत्याचं नाव आहे शरदचंद्र गोविंदराव पवार. मला एक सांगा, काही सत्तर ऐंशी वर्ष वयाचे वृद्ध लोक या ठिकाणी बसलेले आहेत. शरद पवार साहेबांच्या भाषणामध्ये कधी आपण भाषणाच्या पूर्वी किंवा भाषणाच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराज की जय असा नारा ऐकलाय का? ऐकलाय?
तो कर्जमाफी द्यायला तयार नाही, तो कर्जमाफी द्यायला तयार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय हे जर म्हटलं तर मुसलमानांची मतं आमच्यापासून दूर जातील या भीतीपोटी त्यांनी नेहमी उच्चार काय केलाय, हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहेच, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा महाराष्ट्र, हा महात्मा फुलेंचा आहे, हा भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहेच. पण त्याआधी त्याआधी हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. जर छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र राहिला नसता ना, तर या गावात तुमची आमची नावं रामदास, तुकाराम, संजय, नारायण, काय जयराम असे राहिले नसते. कोणी सलमान, कोणी शाहरुख, कोणी अनवर, कोणी अकबर, कोणी जमील, कोणी बाबर, कोणी औरंगजेब, कोणी सैफ अली खान, कोणी आर्यन खान, कोणी फिरोज, अशी नावं राहिली असती. अरे हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहेच, पण त्याआधी अठरा पगड जातींना एकत्र घेऊन फक्त मराठ्यांना नाही घेतलं, साळी, कोळी, माळी, भिल्ल, दलित, आदिवासी, पीडित, उपेक्षित, वंचित सगळ्यांना सोबत घेऊन या अठरा पगड आणि बारा बलुतेदारांना सोबत घेऊन महाराजांनी स्वराज्य उभं केलं. त्या स्वराज्य उभं करणाऱ्या महाराजांचं नाव तुम्ही कधीच भाषणात घेत नाही. एवढंच काय, जे औरंगाबादचं आपण संभाजीनगर केलंय ना, परवा एक मुलाखत त्यांची मी बघितली काही मुस्लिम लोकांसमोर. आम्ही मुसलमानांच्या विरोधात नाही, लक्षात ठेवा. जयकुमार भाऊंना जेवढे मतदारसंघात मुस्लिम मतं आहेत ना, तुम्हाला दावे के साथ सांगतो की एटी पर्सेंट मुस्लिम मतं हे जयकुमार भाऊंच्या पारड्यात पडणार आहे, लक्षात ठेवा.
पण सत्य सांगितलं पाहिजे का नाही? औरंगजेब आमचा कोणीच नव्हता म्हणून ते नाव नको. गुलामीचे कलंक आम्हाला मिटवायचे आहेत. बाबर ज्याने लाखो लोकांची कत्तल केली हिंदूंची, राम मंदिर त्या ठिकाणी ती बाबरी मशीद उभी होती म्हणून ती मशीद जमीन दोस्त करून तिथे राम लल्लाचं मंदिर स्थापन करणं हे आमचं स्वप्न होतं. हिंदुत्वाचा विचार मनात बाळगणं हा जातीवाद नाहीये. राम आणि कृष्णाची पूजा आमच्या भारतात करायची नाही तर कुठं पाकिस्तानमध्ये जाऊन करायची का? आणि म्हणून हे संभाजीनगरचं नाव बदलायला निघाले, अहमदनगरचं अहिल्यानगर आपण केलं, ते नाव बदलून टाकू म्हणे आमचं सरकार आलं तर. अरे येऊ तर द्या. आता म्हणतात चौऱ्याऐंशी वर्षी महाराष्ट्र माझ्या हातात द्या. अरे साठ वर्ष तुम्ही काय करत होते? साठ वर्ष कमी होतात का? अडोतीसव्या वर्षी मुख्यमंत्री झाले होते शरद पवार साहेब, वसंतदादांच्या पाठीत खंजीर खुपसून. फोडाफाडीच्या या राजकारणालाही जर कुणी या महाराष्ट्रात जन्म दिला असेल तर ते शरद पवार साहेबांनी. आणि जे पेरलं तेच उगवतंय आता. नियती सोडत नाही कोणाला, कालचक्र आहे हे, कालचक्र आहे. नियती कुणाला सोडत नाही. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये साठ वर्ष तुम्हाला काहीच करता आलं नाही. आता म्हणतात तुम्ही की महाराष्ट्र माझ्या हातात द्या, कसं शक्य आहे? अरे तुम्ही साधं मराठा समाजाला आरक्षण देऊ शकले नाही, तेही दिलं तर चौदा ते एकोणावीस मध्ये मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांनी त्यांना जास्त शिव्या देतात सगळे, त्यांच्याच नावाने खडे फोडतात. आणि शरद पवार साहेब चौऱ्याऐंशी वरीस मा बँक मा खातं सुद्धा खोलतात नाही बँकवाला. कितला का धडधाकड आणि कडक राहे ना म्हातारा. चौऱ्याऐंशीव्या वर्षी गाडीचं लायसन्स सुद्धा भेटत नाही चालवायचं मोटरसायकल. चौऱ्याऐंशीव्या वर्षी तुम्हाला आयुर्विम्याची एल आय सीची पॉलिसी सुद्धा मिळत नाही, कारण त्यात तुम्ही सक्षम नसतात, त्या वयाच्या अटीत बसतात नाही. अशा निकषमध्ये चौऱ्याऐंशी वर्षाचं वय बसत नाही. मग चौऱ्याऐंशी वर्ष वयात तुम्हाला जर आर टी ओ लायसन्स देत नाही, एल आय सी पॉलिसी देत नाही, बँक खातं खोलत नाही, आणि पवार साहेब या चौऱ्याऐंशी वर्षात तुम्हाला महाराष्ट्र तेरा कोटीचा कस काय हातात द्यायचा नाही? आत्ता एक ताजा सर्वे, दोन महिन्यापूर्वी ना वेगळं वातावरण होतं नारायण भाऊसाहेब, दोन महिन्यापूर्वीचे सर्वे वेगळे होते. या ताजा सर्वे या चोवीस तासातला या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या एकशे अडुसष्ट जागा येतात, एकशे अडुसष्ट ते बहात्तर.
आणि तुम्हाला सांगतो, सरकार भाजप सेना युतीचं बसेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, सगळ्यात जास्त ज्याचे आमदार तो मंत्री होईल मुख्यमंत्री. आणि तुम्हाला सांगतो की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री जर झाले तर पहिल्या दहा कॅबिनेट मंत्र्यामध्ये तुमचे जयकुमार भाऊ रावल या शिंदखेड्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी पुन्हा एकदा मंत्री झाल्याशिवाय राहणार नाही, हे अमित शहाच्या शब्दाला साक्ष ठेवून मी तुम्हाला सांगतो. म्हणून संधी दौडू नका हाताची. हातात आलेली ही संधी, हातात आलेली संधी गमवू नका. जयकुमार भाऊंना प्रचंड मतांनी विजयी करा, एवढंच कळकळीचं आव्हान करतो. वेळेअभावी भाषण मला आवरावं लागतंय, नाही तर तटे चिमठाणांना लोक रडी राहतात. हा खरं सांगतो. अरे सकाळी सात वाजेपासून आठ वाजेपासून तर रात्री एक एक दोन दोन वाजेपर्यंत काम करतो हा माणूस. तर ठरवलं असतं ना तर राजघराण्यासारखं राजाचं आयुष्य जगू शकला असता हो, एखाद्या राजपुत्रासारखं आयुष्य जगू शकला असता. पण माझ्या या मतदारसंघाचा शेवटचा गरीब माणूस मला सुखी करायचा आहे, या शेतकऱ्याचे अश्रू पुसायचे आहेत, याच्यावरचं कर्ज मला कमी करायचंय, नेस्त नाबूद करायचंय, कर्जातून याला बाहेर काढायचंय. आणि म्हणून त्यासाठी झपाटून काम करणाऱ्या या माणसाला धोका देऊ नका, प्रचंड मतांनी विजय करा, एवढंच कळकळीचं आव्हान करतो आणि माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.